किनारपट्टीसह पश्चिम घाट आणि मध्य Maharashtra त पावसाचा जोर पुन्हा वाढण्याचा अंदाज आहे. शुक्रवारपासून पुढील तीन दिवस हवामान विभागानं किनारपट्टीसह पुणे, सातारा जिल्ह्यांना Orange Alert दिलाय. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार उत्तर Maharashtra ते उत्तर केरळ दरम्यान कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. त्यामुळे किनारपट्टीवरील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, कोल्हापूर, सातारा आणि पुणे जिल्ह्याच्या घाट परिसरात जोरदार पावसाचा अंदाज आहे. mumbai, ठाणे, पालघरसह विदर्भ आणि विदर्भाला जोडून असलेल्या मराठवाड्याला येलो अलर्ट देण्यात आलाय. तर उद्यापासून घाटमाथ्यावर पावसाचा जोर तीन दिवस असेल. किनारपट्टीसह पश्चिम घाट आणि मध्य Maharashtra त पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आहे आणि त्यामुळेच या संपूर्ण परिसरात तीन दिवस पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे.
Zee चोवीस तास.